परमिशन वगैरे घेतली त्या विचार कोण आहे?
मित्रांनो, पाहू शकता आपले सर्व रायगडचे प्रसिद्ध गाडा मालक सगळे एकत्र आलेले आहेत आणि आपण थोडक्यात त्यांची बाईट घेण्यासाठी मोह पाठीमध्ये आलेलो आहेत. सर्व गाडा मालकांना नमस्कार. आणि दादा, कसं असणार आहे 26 जानेवारीचं आपलं मोहचं मैदान?
26 जानेवारीच्या मैदानाबद्दल जर बोलायचं झालं तर जी पारंपरिक मैदानं जी होत आहेत, पारंपरिक मैदानं बोनिवली, खिडकाळी, उसाटणे, पनवेल, कर्जत या भागात बऱ्याच ठिकाणी मैदानं होत आहेत. तर जी आपली मेन कमिटी आहे ठाणे, रायगड, पालघर, त्या कमिटीच्या मीटिंगमध्ये चर्चा झाल्यानंतर आज रोजी बैलगाड्यांचं प्रमाण भरपूर झालेलं आहे. पहिले बैलगाड्यांचं प्रमाण कमी होतं, त्यामुळे एखाद्या ठिकाणी मैदान व्हायचं आणि सर्व छकडे शौकीनांची हौस मजा पूर्ण व्हायची.
हो.
तर आता सभासद नोंदणीच्या नुसार आता जवळजवळ छकडे मालक झालेले आहेत किमान 2000. त्यानुसार वरिष्ठ कमिटीने निर्णय घेतला, त्यावर आम्ही पनवेल कमिटीने योग्य ती चर्चा करून निर्णय घेतला की एक मैदान जर कल्याण भागात असेल तर पनवेल भागात एक मैदान झालं पाहिजे, कर्जत भागात एक मैदान झालं, इतर ठिकाणी एखादं. तर त्याप्रमाणे सर्व जे छकडे शौकीन आहेत त्यांना बैल पण पळवता येतील आणि शर्यतींचा आनंद देखील घेता येईल.
बरोबर.
तर त्यानुसार आम्ही कल्याण भागात मैदान होणार आहे, पण वरिष्ठ कमिटीच्या सल्ल्याने आणि आमच्या पनवेल कमिटीच्या सहमताने आम्ही मोहो येथील मैदान हे असं पळण्यासाठी बैलांना देखील आणि प्रेक्षकांना पाहण्यासाठी देखील योग्य आहे. मागे गाड्या थांबण्यासाठी भरपूर जागा आहे, पळण्यासाठी बैलांना मैदान मऊ आहे, पुढे गाड्या आवरण्यासाठी भरपूर जागा आहे, प्रेक्षकांना पाहण्यासाठी अतिशय सुंदर मैदान आहे.
हो.
आता इतर मैदानात थोडीफार अडचण निर्माण झाल्यामुळे हे मैदान उत्कृष्ट रीतीने आम्हाला पार करता येईल यासाठी आम्ही पनवेल कमिटी सर्व एकत्र आलेलो आहोत.
हं.
बरेच वरिष्ठ मंडळी आमची आलेली आहे. थोडी एखाद दुसऱ्यांची जरा कामं असल्यामुळं किंवा हॉस्पिटलचा वगैरे थोडासा प्रश्न निर्माण झाल्यामुळं काही आमचे वरिष्ठ आलेले नाही आहेत.
हो.
तरी आम्ही जेवढे जण आलेले आहोत त्यातून उत्तम प्रकारे मैदान करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे.
आणि <clears throat> मैदान संयोजनात ठेवला आहे. आता कमिटी रायगड ठाणा आपल्या दोन कमिटी आहेत, कमिटीमध्ये बसून निर्णय झालेला आहे हा अड्डा आपला ठेवण्यात <clears throat> निर्णय घेतलेला.
सर्व कमिटीची जो मुंबई ठाणे ग्रुप जो चर्चा आहे होतो, चर्चासत्र जो आहे त्याच्यावर देखील चर्चा झाली आणि वरिष्ठ कमिटींशी एकमेकाचे फोनद्वारे एकमेकाला कॉन्फरन्सवर घेऊन या मैदानामध्ये थोड्याशा गाड्या सोडण्याचा जरा प्रॉब्लेम होतो, जास्त गर्दी होते, गाड्या सुटत नाही, परत जातात.
हो. हो.
त्यामुळे चारही भागात मैदानं घ्यावं म्हणून प्रत्येक वरिष्ठ कमिटीने ठरवलं की प्रत्येक भागात मैदान झालं पाहिजे, म्हणून आम्ही हा मोहोचं मैदान एक नंबर मैदान म्हणून आहे.
हो.
आणि इथे पारंपरिक मैदान जरी म्हटलं तरी पूर्वीपासून बऱ्याच प्रमाणात मोठ्या मोठ्या गाड्या येतात.
हो.
कल्याण भागातून येतात, नाशिक भागातून येतात, घाटावरून म्हणजे जवळजवळ सातारा, कराड या भागातून गाड्या येतात आणि पनवेल, खालापूर, कर्जत या भागातल्या देखील आमच्या भरपूर गाड्या आहेत. तर जास्तीत जास्त मोठं मैदान या ठिकाणी होईल आणि सर्व प्रेक्षकांना देखील चांगल्या पद्धतीनं त्याचा आनंद घेता येईल, म्हणून आम्ही ह्या मैदानाचं नियोजन केलेलं आहे.
बरोबर.
आणि मैदानाच्या बाबतीत बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत ते इतर मंडळी देखील सांगतील.
ओके. असं ठेवण्याचा म्हणजे हेतू म्हणजे एकच आहे का गाड्या जास्त असल्यामुळे गाड्या होत नाही, भरपूर खाली वगैरे जाऊन राहतात.
बरोबर बरोबर.
काय बोलणार त्यांच्याबद्दल?
पहिले गाड्या मैदानात एक 15-20 15-20चा लॉट जायचा, 4-5 लॉट जाऊन गाड्या आतमधून जायच्या आणि गाड्या आतमधूनच यायच्या आणि तेवढ्या गाड्यांचा खेळ पूर्ण व्हायचा.
हो.
परंतु आता बैलगाडी क्षेत्राची जी शासनाने ज्या परमिशन आपल्याला चालू करून दिलेल्या आहेत नियमाटी ठेवून, त्यामुळे बऱ्याच छकडेस्वारांनी जो मध्ये खेळ थांबला होता त्याच्यामध्ये बरीच नवीन नवीन बैलं, जुनी बैलं जी खरेदी करून गाड्यांचं प्रमाण इतकं वाढलेलं आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
तर त्यामुळे आम्ही तो निर्णय घेतला आहे की सगळीकडे गाड्या व्हायला पाहिजेत. या 26 जानेवारीला प्रेक्षक वर्ग देखील भरपूर असतो, त्यांना देखील आनंद लुटता आला पाहिजे आणि कुठल्याही छकडेस्वाराची किंवा छकडे मालकाची गाडी राहू नये, त्या दिवशी आपली गाडी पळाली पाहिजे अशी सर्वांची इच्छा असते.
बरोबर.
त्यामुळे या मैदानात भरपूर नामांकित बैल येणार आहेत आणि आम्ही देखील पनवेलवाल्यांनी ठरवलेलं आहे की आमची सर्व बैल इकडेच पळतील आणि सर्वांनी जरी मोठ्या मोठ्या जरी गाड्या झाल्या किंवा आम्ही जरी एकमेकाशी गाड्या ह्या भावाभावाच्या प्रमाणे करून मैदान प्रेक्षकांच्यासाठी उत्तमरित्या पूर्ण करायचं ठरवलेलं आहे.
हम्म. हो. सगळ्या मैत्रीमध्ये शर्यती होतील.
हो, अगदी मैत्रीमध्ये होतील. आणि मैदान कमिटीशी पण आमची चर्चा झालेली आहे, त्यांनी उत्कृष्ट अशी बक्षिसं देखील ठेवलेली आहेत. म्हणजे जे काय आपल्या मुंबईच्या नियमानुसार बक्षीस आपल्याला मिळतं तर त्याच्या देखील उत्तेजनार्थ अशी भरपूर बक्षिसं ठेवलेली आहेत, ते देखील तुम्हाला मैदान कमिटीवाले देतील.
हम्म. बरोबर. ते त्यांना मैदानवाल्यांना विचारू आपण.
बरं,
आणि गाडा मालकांना, भरपूर गाडा मालक आहेत आपल्या पनवेल भागात पण, त्यांना त्याही पण आपल्याला सहकार्य केला पाहिजे प्रत्येक गोष्टीत. काय बोलणार त्यांना, म्हणजे काय सांगणार तुम्ही?
आता जसा जो मुंबई ठाणे पालघर जो आपला बैलगाडी शर्यतीचा ग्रुप आहे तसा आमचा पनवेल भागाचा देखील शर्यत ग्रुप आहे.
हम्म.
त्या ग्रुपवर आमची जी चर्चा झालेली आहे तर सर्वांनी जास्तीत जास्त प्रमाणात आम्हाला प्रोत्साहन दिलेलं आहे की आपल्या भागात मैदान होतं ही चांगली गोष्ट आहे.
हो.
कारण इतर ठिकाणी मैदानात गाड्यांचं प्रमाण जास्त झाल्यामुळे आपल्या ठिकाणी गाड्या सर्वांच्या होतील आणि मोठ्या मोठ्या गाड्या होतील, लहान मोठ्या शर्यती स्वारांना किंवा प्रेक्षकांना देखील भरपूर आनंद घेता येईल, अशा हिशोबाने आम्ही ह्या मैदान घेण्याचं ठरवलेलं आहे.
आणि याच्या पुढे देखील हा मोहचा मैदान आपलं 26 जानेवारी भरताना दिसेल का?
आता बघा कसं आहे, प्रत्येक ठिकाणी डेव्हलपमेंट चालू झालेली आहे.
हम्म.
डेव्हलपमेंटच्या हिशोबाने मैदानांना जागा देखील कमी राहिलेली आहे. आता मागचे ठिकाणी जी पारंपरिक मैदानं आहेत, खिडकाळीचं मैदान होतं, त्याचं देखील जो पट्टा होता पळण्याचा, बैल पळण्याचा, तो मागे वेगळा होता, आता वेगळा झालेला आहे.
हम्म.
देसाईचा पट्टा होता, ते देखील कंस्ट्रक्शन वगैरे झाल्यानंतर थोडंसं मागच्या बाजूला वगैरे किंवा पुढे बांधण्यासाठी थोडीशी अडचण झालेली आहे.
हो.
उसाटण्याचं मैदान होतं, उसाटण्याचं मैदान पहिलं वेगळं होतं, आता त्यांनी या बाजूनी गाड्या सुटायच्या तर त्या बाजूनी सुटायचं केलेलं आहे.
हो.
ते देखील जरा पल्ला थोडासा कमी झाल्यासारखा झालेला आहे. म्हणजे कोणाच्या मैदानाचं आपल्याला नाव उल्लेख असं नाही, परंतु मोहच्या मैदानासारखं मैदान नाही.
हम्म. हो.
सर्व बाबतींनी सुसज्ज मैदान असल्यामुळे आम्ही जास्तीत जास्त फोर्स केलेला आहे की 26 जानेवारीचं मैदान हे व्हायलाच पाहिजे आणि पारंपरिक जी अशी मैदान होतील ती दरवर्षी इथून पुढे झाली पाहिजेत अशी सर्व प्रेक्षकांची इच्छा राहील.
बरोबर. आणि सर्व गाडा मालक यायला पाहिजे आपल्या भागातले सर्व, आपल्या भागातलेच नाही, ठाण्या भागातले, कर्जत भागातले तिकडून पण यायला पाहिजे. त्यांना काय सांगणार तुम्ही?
आता आम्ही पनवेलवाल्यांच्या तर जेवढी बैलं आहेत तेवढ्या सर्व लहान मोठ्या गाड्या मालकांनी निर्णय घेतलेला आहे की आपण इकडे पळायचं आहे.
हो.
कल्याण भागातून देखील अर्ध कल्याण, बदलापूर गाड्या इकडे येण्याच्या इच्छेने तयार आहेत.
हो.
तसेच कर्जत भागात देखील मैदान आहे, तिकडे पण छोट्या मोठ्या गाड्या आहेत, परंतु बऱ्याच मोठ्या मोठ्या गाड्यावाल्या कदाचित तिकडे त्यांना जोड होईल नाही होईल या हिशोबाने ते इकडं पनवेलला येण्याचं ठरवलं आहे.
हम्म.
खालापूर भागातल्या गाड्या आहेत त्या देखील इकडे येणार आहेत. आणि राहिला उरणचा, आमचा पनवेल उरणचा प्रश्न, त्या गाड्या सर्व आहेत. परत आम्हाला लोणावळा, सातारा, कराड हा भाग देखील यांना गाडीवाल्यांना यायला चांगला आहे. त्यामुळे तिकडून पण कमिटीवाल्यांना, जे मैदान कमिटी भरवणार आहेत त्यांना देखील बऱ्याच जणांचे फोन आलेले आहेत की आम्ही तुमच्या मैदानात येणार आहोत.
हम्म.
त्यामुळे आमच्या गाड्या चांगल्या प्रकारे व्हायला पाहिजेत असं.
येणाऱ्या गाड्या मालकांना काय संदेश असेल?
येणाऱ्या गाड्या मालकांना चांगल्या प्रकारचं मैदान असल्यामुळं प्रत्येक गाडा मालक येईल त्याला शक्यतो आम्ही सर्वांना जोड होतील ह्या हिशोबानेच आम्ही पनवेलवाल्यांनी चर्चा केलेली आहे.
हो.
नक्कीच.
जर समजा त्यांना जोड कुठल्याही प्रकार परत जाऊ नये, त्याची शर्यत व्हायला पाहिजे, मग ती कोणी कुणाचा बैल जुंपून त्यांना कसा जोड करता येईल तो हिशोब आम्ही केलेला आहे. आणि जरी समजा जरी नाही झाल्या किंवा भागातल्या आमच्या जरी गाड्या आमच्याबरोबर राहिल्या तरी आम्ही एकमेकाशी भाऊ भाऊ या नात्याने शर्यती करून प्रेक्षकांचं मनोरंजन करणार आहोत.
हम्म. हो. धन्यवाद.
धन्यवाद.
तोरण बैलगाडा क्षेत्राचे अध्यक्ष आहेत आतिश दादा पाटील. आतिश दादा, कुठले कुठले नामांकित बैल येणार आहेत आपल्या अड्ड्यामध्ये?
आता आम्ही सचिन शेषे फोनवर कॉन्टॅक्ट केला. बकासूर मऊच्या मैदानालाच पळणार आहे. घोटचा सर्जा आहे, खुटारलीवाल्यांचा बैल आहे. महेश पाटील ताडाले भिवंडी यांचा देवासुद्धा आपल्याकडे पळणार आहे. आणि नामांकित बैला भिवंडीवरनं पण येणार आहेत, कल्याणची पण बैला पळणार आहेत.
हो का? हो.
आणि पनवेलमधली टॉपची जी बैलं आहेत, एक काय भंगारपाड्याचा बच्चा झाला, नावड्याचा पक्षा झाला, ही बरी भरपूर मोठी मोठी बैला इकडं मऊसाठी सज्ज आहेत.
आणि अजून कुठल्या म्हणजे बाहेरचे सातारावरनं बोला, अजून असं कॉन्टॅक्ट झालेत का?
साताऱ्यावरून पण गाड्या येणार आहेत, म्हणजे आपल्या पुण्या भागातल्या, वडकी भागातल्या गाड्या त्या पण येणार आहेत.
हां.
आपले डबल टोंड्याचे टिटवे आहे, आम्ही सुपण्याचे, डबल आपला काना पाटील यांचा मेहरबान,
हां.
दीपक शेठ पाटील
दीपक शेठ पाटील यांचा नवीन खरेदी केलेला मेहरबान हा सुद्धा आपल्याला तुम्हाला मौला पळताना मिळेल.
अजून कुठले बैल येणार असं संपर्कात आहेत असे?
शिवराज.
दादा, नाव सांगा पहिला तुमचं.
माझं नाव कुमार मोडवे, पनवेल तालुका उपाध्यक्ष बैलगाडा संघटनेचे.
आणि काय बोलणार आपल्या अड्ड्याबद्दल?
तसं मऊचा अड्डा आपण अनेकदा बघितला की मऊच्या अड्ड्यामध्ये गाड्या पार्किंगसाठी भरपूर जागा आहे, बैल बांधण्यासाठी भरपूर जागा आहे.
हो. हो.
बैल गाडा मालक आहेत त्यांची गैरसोय या मैदानात कधीच झाली नाही आणि याच्यापुढे कधी होणार पण नाही. 26 जानेवारीचा मैदान अनेक ठिकाणी होतो, आपल्याला माहीत आहे की तिथं काही ठिकाणी गैरसोय होते. तर बैलगाडा जेवढं वाढलं आहे, 1800 2000 बैलगाडा मालक झालेत आणि एक मैदान होणं अशक्य झाले.
हो.
अनेक वेळा आपण ग्रुप पाहतो की ही चर्चा नेहमी की माझी शर्यत झाली नाही, माझे गाड्या 50-50 गाड्या घालती थांबल्यात.
बरोबर. हम्म. हो.
त्याच्यात थोडं आम्ही थोडं पनवेल कमिटींनी थोडा निर्णय घेऊन आणि मऊ कमिटीनी की बाबा आपण ह्या अड्डा एक 26 जानेवारीला करून पाहूया, कारण लोकांची गैरसमज नको व्हायला. पनवेलवरून लोक म्हणजे अजून कल्याण, नाशिक, सातारा, कराड या भागातनं लोक येतात.
हो.
काही ठिकाणी अड्ड्यात जाताना घरी परत जायला लागतो, त्यांना भाडा भरायला लागतो एवढा.
हो.
आपण पाहिला की ते त्याच्यामुळे मऊचा अड्डा भरवण्यात आला आहे. सर्व लोकांचे मनोरंजन झालं पाहिजे, बैलगाडा क्षेत्रातील जे हौशी नवशे आहेत त्यांचं पण मनोरंजन झालं पाहिजे मैदानामध्ये.
हो.
आणि 26 जानेवारीचं मैदान म्हणजे आपल्याला माहिती आहे पारंपरिक मैदान असतात, तसं आता एक मऊचा मैदान म्हणून पारंपरिक आपण 26 जानेवारीला ठेवलेला आहे.
हो.
तिथे अनेक नामांकित बैलं पाळणार आहेत, आपण बॅनरसुद्धा पाहिले आहेत.
हो, बरोबर.
अनेक हिंदकेसरी झालेला बकासूर आपण पाहिला, त्यांचा बॅनर बघितला, सोन्या बघितला खुटारलीचा, आपण त्याचा बॅनर सुटलेला आहे.
हम्म.
तसे अनेक आपले पनवेल भागातील शिवराज आहे, परत मनी आहे आपले नांदगाव बैकर साहेबांचा, आतिश पाटलांचा सुंदर आहे, तब्बल झोपडा ग्रुप या आपण पनवेल चिंचपाडावाल्यांचा जर राणा बघितलात, अनेक म्हणजे पनवेल टिटवी आहे, असे आपले भागातील अनेक पनवेल तालुक्यातील नामांकित बैलं ही मऊच्या फाटीतच पळणार आहेत.
हम्म. नाही, बरोबर.
हे ते बैल मालकाने आम्हाला सांगितलं आहे की बाबा आपल्या इथे एक अड्डा आहे, हे सोयीस्कर झाला पाहिजेत आणि चांगला झाला पाहिजेत. याच्यासाठी आमची पनवेल कमिटी पण आणि मऊची जी मैदानाची कमिटी आहे त्यांनी पण सांगितलं की हा अड्डा एकदम व्यवस्थित रीत्याने पार पाडू आम्ही.
हो, तर धन्यवाद.
दादा, आणि अजून कुठले बैल आहेत का अजून?
आपण पाहिलं तर उरणमधील आपले दीपक शेठ पाटील यांची बैल इथं पळणारे येणार आहेत. त्याच्यानंतर इंधनमध्ये सुरेश शेठ यांचा बानशा बैल पाळायला येणार आहे. त्याच्यानंतर आमचे नंद्रा शेठ मुंगाजी यांचं बैल पाळायला या मैदानामध्ये येणार आहेत. तसेच आमचे वरचवल्याचे सचिन शेठ घरत, संतोष शेठ घरत यांची नामांकित बैल आहेत. ती बैल पाळायला अनेक आमचे उरण पनवेल भागातील जे आमचे भाऊ आहेत, इकडे दिनेश गावन उरणचे एक नामांकित गाडा माल, भाया मुंगाजी आपल्या माहीत आहे बालमा ग्रुप ओल्याचे, तसे अनेक आपले स्वतः दादा सरकार मेन म्हणजे आकर्षित म्हणजे दादा सरकार पंढरी शेठ फडके आपले प्रेरणास्थान त्यांची बैलसुद्धा या मैदानामध्ये पाहायला येणार आहेत आणि ते लोकांना पाहायला मिळणार आहेत ते 26 जानेवारीच्या मैदानात महूला.
आणि झालं का सर्व बोलणं वगैरे?
हो हो, दादांशी बोलणं झालंय.
त्यांची पण उपस्थिती होणार आहे का मैदानामध्ये?
हो हो, दादा
हो, होणार आहे.
गुरुनाथ शेठच स्वतः इथे येणार आहेत. त्यांची स्वतः बैल पण या मैदानामध्ये पाहायला मिळणार आहेत लोकांना.
आता मऊचा अड्ड्यावाल्याची कमिटीवाले जे आहेत ते आता बोलणार आहेत. दादा, काय नाव तुमचं?
माझं नाव परेश.
आणि कसा होणार आहे आता आपला अड्डा? म्हणजे प्रत्येक वेळीच्या बद्दल आता काही वेगळा विंगा आहे का?
आता हा अड्डा बोलला तर 26 जानेवारीचा आपला पूर्ण पनवेल रायगड कमिटीने आपल्याला हा अड्डा दिलेला आहे आणि ते पण ठाणे रायगड यांच्या सहमतीने अड्डा घेतलेला आहे आपण.
हम्म.
आणि अड्डा हा पहिला आपला 26 जानेवारीचा बोलला तर पूर्ण एकदम मोठ्या ह्याच्यात होणार आहे आणि पूर्ण मोठी मोठी बैलं आहेत.
हम्म.
तसंच स्वतः उमेश शेटनी कॉल आपलं बोलणं झालं, सचिन शेट घरत यांचा बकासूर येणार आहे, घोटकरांचा सर्जा आहे, तिकडे खुटारलेवाल्यांचा सोन्या आहे, असं मोठे मोठे नामांकित बैल सगळे इथे येणार आहेत.
हो.
आणि या मैदान बोललं तर जागा आणि मोठे लॉंग पट्टा असल्यामुळे मोठे बैलांना पण पाळण्यासाठी खास आणि बघणाऱ्यांना पण एकदम हे आहे, म्हणून त्यामुळे अड्डा जोरात होणार आहे.
हम्म. बरोबर बरोबर. आणि अजून बक्षीस वगैरे काय आहे, काय आहे?
बक्षीस आपल्याला आपले प्रेरणास्थान स्वर्गीय पंढरीनाथ फडके यांचे मोठे पुत्र आपले गुरुनाथ शेठ यांनी 1 ते 5 नंबरपर्यंत जे ट्रॉफी आहेत ते त्यांनी दिलेले आहेत.
हम्म.
आणि त्या ट्रॉफी जे आपली शर्यत होईल जिंकल त्याचे दोन्ही पायऱ्यावाल्याने एक एक ट्रॉफी दिली जाणार आहे. आणि 5 नंबरपर्यंत जे मोठे शर्यती होते आणि नंतर ते 12-15 असे कूलर ठेवलेले आहेत.
हम्म.
आणि लकी ड्रॉसाठी आपण मेन म्हणजे मेन ड्रायव्हर आहेत तेही पूर्ण जास्तीत जास्त सहकार्य करा. आपल्या पनवेल भागात मैदान आहे, अर्धे जास्त म्हणजे इकडे पण थांबा तुम्ही.
हम्म.
आणि पनवेल जे ड्रायव्हर आहेत ते आणि त्यांच्यासाठी लकी ड्रॉ म्हणजे त्यांनी स्वतः त्यांच्यासाठी सायकल ठेवलेली आहे आपण ड्रायव्हरांसाठी.
ड्रायव्हरांसाठी फक्त.
त्यांनी स्वतःही लवकर येऊन ड्रायव्हरने आपले चिठ्ठी खूप ह्याच्यामध्ये टाकाय बॉक्समध्ये, ती नंतर शेवटला पुकारली जाईल.
हम्म. आणि अजून कुठले बैल वगैरे काही नामांकित बैल आहे याची काय खबर आहे का काय?
बैल आपली आहेत पूर्ण. आता पनवेलची पण असे सगळी नामांकित बैल आहेत आणि उरण साईड, पनवेल, खालापूर, कर्जत तिकडची भरपूर बैल येणार आहेत.
हो.
आणि पनवेलमधले आपली सगळी टॉपचीच बैल आहेत, ते प्रत्येक गावातले, ते प्रत्येक म्हणजे इकडे जवळ आपला मैदान आहे, घरचंच मैदान बोललं तरी चालेल त्यामुळे.
हम्म. हो.
आणि मेन म्हणजे आपले पंढरीनाथ फडके यांचा आपला हा आपला त्यांचा घरचाच मैदान आहे, त्यामुळे त्यांची पूर्ण दावण इथंच राहणार आहे. आणि आपल्या आपला सप्तहिंद केसरी आपला तेजा चिखलेचा तो पण इथंच पळणार आहे.
म्हणजे भरपूर नामांकित बैल असे आपले येणार आहे.
भरपूर नामांकित मोठी मोठी मैदान आपली बैला इथं पळणार आहे.
हो, आणि भरपूर लांब लांबची बैला येणार आहेत. आणि
आपल्या घरच्या गाडीचं कसं काय नियोजन असणार आहे, म्हणजे पक्ष शंभूचं?
आपल्या घरच्या गाडीचं पण नियोजन होईल, पण असे काय पहिले आपले जे येतील त्यांचे पहिले आपण शर्ती कसं त्यांना पहिले प्रोत्साहन देऊ,
हो.
बरोबर आहे.
कसं कोणी नाराज नाही झालं पाहिजे,
बरोबर बरोबर.
बरोबर आहे.
प्रत्येकाने आल्यासारखं शर्यत करून गेलं पाहिजे.
ठीक आहे, ठीक आहे.
नीट अड्डा झाला पाहिजे सर्वांची, म्हणजे पूर्ण कमिटी सोबत आहे.
कमिटी सोबत आहे.
<laughs>
आणि कशी आता गाड्या झाल्या जास्त, त्यामुळे दोन मैदान एका मैदानात गाडी होणार शक्य नाही, त्यामुळे आपला हा दुसरा मैदान घेतलेला आहे आपल्या पनवेल रायगड कमिटीने.
हो. हो. आता पनवेल भागात आपल्या समजा हाच अड्डा आता होतोय.
आता बोललं पनवेल भागात तुम्ही या महोत्सव अड्डा सध्या तर आहे, कारण कसं प्रत्येक ठिकाणी कंस्ट्रक्शनचे कामं चालू आहेत, काय अडथळा आहे त्यामुळे अड्डा बंद आहे, त्यामुळे हा कसा अड्डा एकदम काही इथं प्रॉब्लेम नाही, जागेचा प्रॉब्लेम नाही, पार्किंगचा, त्यामुळे अड्डा हा चालू आहे आपला.
हो. हो. बरोबर. आणि काय बोलणार सर्वांना, सर्व कमिटी मेंबर आहेत सोबत?
तिथे सर्व आपली रायगड पनवेलची कमिटी आली, त्यांचे खूप खूप आभार, कारण आपल्या हे मऊ ग्रामस्थांना सपोर्ट केल्याबद्दल. आणि बघू आता आपले सगळे सपोर्ट करा, आपल्याला मैदान चांगलं झालं पाहिजे, कारण नेक्स्ट टाइम पण आपल्याला हा मैदान घ्यायचं आहे 26 जानेवारी.
हो.
तर इथून पुढे जसं मैदान आपलं चांगलं आलं तसं आपण मैदान पुढे घेत राहू.
भरपूर. बरोबर. आणि भरपूर गाड्या म्हणजे बारीक बारीक गाड्या मला आहेत, सर्वांसाठी चांगली गोष्ट आहे का मऊचं मैदान होणार आहे.
चांगली गोष्ट आहे. आणि सर्वांनी म्हणजे लवकरात लवकर या, कारण कसं नंतर मग एक टाइम झाला का 6, 6:30 नंतर अंधार पडतो, त्यामुळे गाड्या राहतात, त्यामुळे लवकर ज्यांना शक्य आहे त्यांना लवकर येऊन आपली शर्यत करून टाका.
हो.
बघा आता सगळं गाडा मालक मैदानाची पाहणी करण्यासाठी आलेले आहेत.
तुम्ही माईकवाला सांगितलं का तात्या गाड्या लवकर सोडा.
आणि आपले अध्यक्ष आणि ठाणा रायगड ठाणा यांचे उपाध्यक्ष नंदराज शेठ मुंगाजी आलेले आहेत आता, आणि त्यांचा सत्कार वगैरे आणि हे दिलेला आहे.
इन्व्हाइट कार्ड बघा.
दादा, आपलं मैदान आहे आणि काय बोलणार सर्व गाडा मालकांना आपल्या पनवेल, उरण, खालापूर, पेण सर्वांसाठी काय संदेश असेल?
नमस्कार. येत्या 26 तारखेला 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन या निमित्ताने मोहो फाटी ही सज्ज झालेली आहे. खऱ्या अर्थानं आपल्या या रायगड ठाण्यामध्ये 1756 गाड्यांची नोंद झालेली आहे. प्रत्येक मैदानामध्ये गेल्यानंतर शर्यती पूर्ण होत नाही, प्रत्येक जणाच्या शर्यती जमलेल्या असतात, तरी सुद्धा ते कॅन्सल करून परत यायला लागतो. म्हणून जेणेकरून आपल्या कमिटीच्या मार्फत ठरला होता का दोन दोन मैदानं घ्या, त्या पद्धतीने आज या पनवेल तालुक्यामध्ये मऊ फाटीमध्ये परमिशन लिगली पद्धतीने घेतला आणि आम्हाला पनवेलमध्ये मिळाल्याबद्दल मी शासनाचं आभार मानतो, कारण आम्हाला बरेचसे दिवस एक संकट होता, या पनवेल तालुक्याला परमिशन भेटणार नाही. तो परमिशन आज मऊचे ग्रामस्थाई आणि कमिटीने इथे लिगली पद्धतीने परमिशन आणलेलं नाही. आणि तसेच पनवेल तालुका, कर्जत, खालापूर, जेणेकरून ठाणा, रायगड, पालघरचे सर्व शेकडेवाले आहेत त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहा. एवढेच मी बोलून दोन शब्द संपवतो.
धन्यवाद.
धन्यवाद दादा.